विकी भोईर.
माईक जोडाय पाहिजे होत.
आता दुसरा चौसाचा नियम आपल्या बिंजोडच्या याच्यामध्ये नाही, तुम्ही बॅनरवरती शहराशी जमू शकता. हा संघटनेचा नियम आहे.
मथुरा जिंकणार का नाही?
हम्म.
त्याला माहित आहे त्या फाटीचं.
गुलाल पंचामंत्र गुलाल घेऊन या इथे, इथे मारा गुलाल समोर. मी बघायचं तरी काय निकाल सांगायला लागेल, जरा सहकार्य करा ना. इकडेच कशाला उभं राहायला पाहिजे, पण पुष्कळ पाहिजे तेवढी जागा आहे. देसाईचा सावली मैदान आहे, कुठेही सावलीच आहे. इथं ना उतरा मला खाली.
मथुर परत नेला माघारी.
नेला होय.
हम्म.
थांबवा मग खाली येऊ.
याला घ्या ना बाजूला. गोरेगाव जय सावरदेव प्रसन्न प्रणव राजेश शेठ वाकडे एलकुंदे वंडे यांना जोड झालेली आहे. आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया रिया जयशेठ पाटील सोनारपाडा व साहिल विजय पाटील सोनारपाड्यांचा सोन्या व साजोप्रभ पाटील नवी मुंबई खंडे यांचा सर्जा पडणार आहे.
आहे का नाही सोना?
बघा गाडी सुटली, बघा बिंजोडचे प्रेक्षक गाडी सुटली आपल्याला पाहायला मिळते. दोन गाड्यामध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. मथुर, मथुर सोबत छोटा भारत पळतोय, भारत सोबत आपल्याला सुंदर पाहायला मिळतोय. मथुर एक छोटा लक्ष आहे. दोन गाड्यामध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. अति ठटीची लढत आहे, अति तटीची लढत पाहायला मिळते आपल्याला. बिंजोडची प्रेक्षक गाडी पाहायला मिळते. लक्ष लागलाय, लक्ष लागलाय, लक्ष लागलाय, लक्ष लागलाय, लढत झाली आणि आता या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय.
तुळजाभवानी प्रसन्न देवा साक्षात सवंके लेणे लेणे तुळजाभवानी प्रसन्न देवा साक्षात सवंके लेणे दोन बादा 21,000 मध्ये त्यांना ह्या ठिकाणी जोर झाले.
सोडा लवकर.
हनुमान प्रसन्न नवव्या भूषण बलून उत्सर्ग.
काय त्याचं करताय?
विकी भोईर, आपला प्रॉब्लेम काय विकी भोईर?